Lele sir.
Thank you.
Ajinkya, spin विरुद्ध खेळताना दोन्हीकडच्या बॅट्समनना थोडासा आव्हान होत आहे. मला तुला हे विचारायचं आहे, काय उपाय याच्यावरती? म्हणजे तुम्ही स्टेप आउट जास्त व्हायला पाहिजे का, स्वीप मारायला पाहिजे का? म्हणजे तुमची जी काही शैली आहे त्याला धरून तुम्ही उपाययोजना, तू कसं एक्सप्लेन करशील स्पिन विरुद्ध सक्सेसफुल व्हायला काय बॅट्समननी करायला पाहिजे?
सर नक्कीच मला वाटतं स्पिन, मी तर म्हणेन सीममध्ये, सीम बरोबर जर जिथे सीमिंग कंडिशन्स असतात तिथेही दोन्ही टीम्सना तेवढाच त्रास होतो जेवढा स्पिनिंग विकेटवर त्रास होतो. इथेही आपण बघितलं असेल की नक्कीच इंग्लंड टीम स्ट्रगल करते, बट इंडियन बॅट्समन करता इझी नाही, बट आपण ते व्यवस्थित ॲडजस्ट केलं आहे. ॲज अ बॅट्समन मला वाटतं स्पिनिंग फ्रेंडली विकेटवर लाईन खेळणं फार महत्त्वाचं आहे, तुमचं फुटवर्क यूज करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही किती क्रीजमध्ये डीप जाता, प्रत्येकाचा गेम डिफरंट आहे. एखाद्या प्लेअरला फ्रंट फुटला खेळायला आवडतं, एखाद्या प्लेअरला बॅक फुटला खेळायला आवडतं, बट तुमचं फुटवर्क यूज करणं फार इम्पॉर्टंट आहे. तुमचं डिफेन्स, मला वाटतं स्पिनिंग विकेटवर तुम्ही डिफेन्सला बॅक करणं, तुमच्या डिफेन्सवर ट्रस्ट, विश्वास असणं हे फार महत्त्वाचं आहे. लाईन खेळणं फार महत्त्वाचं आहे. तर जेवढ्या लवकरात लवकर ॲडजस्ट करू शकतो, कम्युनिकेशन अगेन मला वाटतं विकेटवर जेव्हा नवीन बॅट्समन बॅटिंग करायला जातो तेव्हा दोन दोन्ही बॅट्समनमध्ये कम्युनिकेशन असणं की काय विकेट आहे, किती बॉल स्पिन करतोय आणि कशा प्रकारचा गेम ह्या विकेटवर खेळला पाहिजे, I think ते महत्त्वाचं आहे. सर नेहमीच मला वाटलं की स्पिनिंग विकेट असू दे किंवा सीमिंग विकेट असू दे, तिथे दोन्ही टीम्सचे बॅट्समन स्ट्रगल करतात, चॅलेंज असतं, बट त्या चॅलेंजला तुम्ही कसं ओव्हरकम करता ते फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं की येस, स्पिनिंग विकेटवर आपल्यालाही चॅलेंज होतं, बट त्या चॅलेंजला आपण चांगलं ओव्हरकम केलं.
Thank you. Thank you, Ajubhai.
Thank you.